हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आज एक फेस मास्क बनवणार आहे, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. कारण थंडीचा जसे चालू झाले तसं आपली स्किन खूप ड्राय होती आणि तुम्हाला तर माहिती आहे खूप अशी फाटल्यासारखी वाटते. तर मी जेव्हापासून हे मास्क ट्राय करायला सुरुवात केली तर माझा चेहरा तेव्हापासून असं वाटतच नाही की थंडीमुळं माझ्या चेहऱ्याला काय ड्रायनेस आली किंवा काही जे असं उलल्यासारखं किंवा फाटल्यासारखी त्वचा दिसते ते तसं काही दिसतच नाही आहे. तर हे कसं होतं ना की थंडीमुळं ना आपले चेहरा डॅमेज होतो आणि खूप अफेक्ट करते ही थंडी जी असते चेहऱ्यावर. आता सध्या खूप थंडीचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळं ना चेहरा खूप डॅमेज व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळं मी हे मास्क ट्राय केलं, त्याच्यामुळे चेहऱ्याला ग्लो पण होतो आणि आपल्या डोळ्याखाली जे येणारे डार्क सर्कल्स असतात किंवा जे पॅचेस असतात तेही कमी होतात. तर बऱ्यापैकी माझ्या चेहऱ्याला फरक जाणवला आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण ही जे मी घरी बनवणारा फेस मास्क आहे ते शेअर करू. जर तुम्हाला ही फायदेशीर ठरला तर चांगलीच गोष्ट आहे. माझ्या पहिल्या जी माझ्या चेहऱ्यामध्ये आणि आत्ताच्या चेहऱ्यामध्ये भरपूर फरक दिसतो आहे. कारण माझा चेहरा आधी ना खूप असा पॅचेस होते, ब्लॅक कलरचे डार्क स्पॉट्स होते जागोजागी. आणि जेव्हापासून मी हे मास्क ट्राय केलं तेव्हापासून ना मला फरक जाणवतो आणि चेहऱ्यामध्ये पण माझ्या खूप ग्लो जाणवतो आहे. आता कसं थंडलाही सणाला असं व्यवस्थित तयार व्हायलासुद्धा आवडत नाही किंवा कुठं बाहेर जायचं जरी जायचं म्हणलं तर नको नको वाटतं, कारण चेहराच खूप डॅमेज झालेला असतो की घराच्या बाहेर पडणंसुद्धा अशक्य होतं आपल्याला. तर त्याच्यासाठीच मी हे मास्क तयार केलं, म्हटलं ट्राय करून बघू. आणि हे जेव्हा आपण अप्लाय करतो स्किनवर त्यावेळेस आपण एक 2-3 मिनिट अप्लाय करून ठेवू शकतो, बाकी आपली सगळी कामं पण आपण आवरून घेऊ शकतो. आणि हे आपल्या किचनमध्ये जेवढं अवेलेबल राहील तेवढ्या वस्तू फक्त याच्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करून आपल्या ॲडजस्ट होतात आपल्या किचनमध्ये तेवढ्या वस्तू असतात. तर त्याच्यानुसार आपण हे मास्क बनवणार आहोत. तर चला मग त्याच्या आधी आपला चेहरा क्लीन करावा लागणार आहे, नंतरच आपण ते मास्क अप्लाय करूया. तर मी सांगते तुम्हाला कसं काय करायचं आहे. तर आधी मी चेहरा वॉश करून माझा चेहरा आता वॉश करून घेतला आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर जे आपण अप्लाय केलेले प्रोडक्ट असतात ते आणि जी आपली धूळ वगैरे बसलेली असते आत्तापर्यंतची ती सगळी निघून जायला पाहिजे, तेव्हा आपण हे अप्लाय करायचं चेहऱ्यावर, म्हणजे व्यवस्थित आपला रिझल्ट दिसतो त्याचा. तर चला मग आपण अप्लाय करूयात. तर मी इथे एका वाटीमध्ये मुलतान मिट्टी घेतली आहे. नंतर इथं मी थोडंसं हे बेसन पीठ ॲड करते, नंतर थोडीशी हळद आणि कच्चं दूध आणि हे एक जेंटली मिक्स करून घ्यायचं सगळं मस्त.
तर छान असं म्हणजे थोडंसं व्यवस्थित चेहऱ्यावर अप्लाय व्हावं या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हे आता आपलं व्यवस्थित एक छान अशा कन्सिस्टन्सीमध्ये छान तयार झालं आहे मास्क. मग याला आता आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायचं एकदम स्लोली. रोज आता थंडीमुळे सहसा जास्त कोण लवकर आंघोळ करतच नाही, तर मग त्यावेळेस ना तर हे आधी 2-3 मिनिट कोणी त्यांच्या त्यांच्या टायमानुसार अप्लाय करू शकतो. फक्त रोज अप्लाय करायचं. रोज अप्लाय केल्यामुळे चेहऱ्यामध्ये खरंच फरक जाणवतो. आणि आता थंडीमुळे एवढं कोण जास्त लवकर आंघोळ करतही नाही, तर त्याच्यामुळं आधी काय तुम्ही हे अप्लाय करून नंतर आपली कामं हे रोजची आवरून घेऊ शकता, नाही का. ह्या सगळ्या वस्तू तर आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतात, फक्त आपल्याला मुलतानी मिट्टीची गरज असते, ती घेऊन येण्या इतकंच कष्ट आहे आपल्याला. तर आपल्या बाबतीत काय होतं की आपण आपल्या ज्या हाऊसवाईफ असतात त्या एवढ्या घरामध्ये गुंतून जातात, सगळ्यांच्या घराच्या म्हणजे जिथलं तिथलं काम जे व्यवस्थित करण्यामध्ये, परत आई असेल तर लेकरांच्या आरी, बायको असेल तर नवऱ्याच्या आरी, नंतर घरपरिवार, सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये एक स्त्री स्वतःला ना विसरून जाते. आणि मग सेल्फ केअरला टाईम कुठं नसतोच. मग असा तर टाईम भेटत नाही, तर मग आपली जी कामं करायची आहेत आपल्याला त्याच्या आधी हे आपण आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करून नंतर आपण आपले कामं करू शकतो, जेणेकरून आपला चेहरा पण म्हणजे आपल्या चेहऱ्यासाठी वेळही भेटतो आणि त्यासोबत आपली कामंही होऊन जातात पटापट, नाही का. तर मी ह्याच्यामध्ये दुसरं आणखीन काय ॲड केलेलं नाही, कारण माझा चेहरा खूप सेन्सिटिव्ह आहे आणि आणखीन दुसरं काय ॲड केलं ना तर म्हणजे ॲक्च्युअल ज्या त्या मास्कला ज्या त्याच गोष्टी अप्लाय केलेल्या बऱ्या पडतात. अजून एखादं दुसरं काय त्यामध्ये टाकलं तर आणखीन व्यवस्थित काहीतरी रिॲक्शन होत असतात. त्याच्यामुळं जो तो मास्क ज्या त्या इन्ग्रेडियंटनीच बनलेला पाहिजे, त्यामुळे चेहऱ्यावर ग्लो येतो किंवा फरक जाणवतो. आणि जेव्हा संध्याकाळ होते ना तोपर्यंत तरी ह्या आपला चेहरा एवढा सॉफ्ट आणि ग्लोईंग दिसतो. तुम्ही फरक बघा, मी तुम्हाला खरंच हे एक सिक्रेट आहे ग्लोईंग स्किनचा असं काही म्हणायला हरकत नाही.
माझ्या ना आधी इथं आणि इथं असे पॅचेस खूप होते आणि प्रत्येक थंडीत मला प्रत्येक थंडीमध्ये ते खूप जाणवतं, म्हणजे प्रत्येक वेळेस थंडीमध्ये हे मला पॅचेस येतात. पण हे मी जेव्हापासून लावायला ट्राय केलं ना तेव्हापासून मला हे जाणवत नाही आणि मी रोज लावते, रोज मला जसा वेळ भेटेल तसं. आता रोज एक फिक्स टाईम नाही आहे, पण ज्यावेळेस मला टाईम भेटेल, सकाळून भेटला तर सकाळून, पण सहसा मला सकाळून भेटत नाही कारण सकाळून कामं लवकर असतात, पटपट व्हावे लागतात त्याच्यामुळं. पण मी दुपारून असं वेळ मला असतो, ज्यावेळेस जेवण वगैरे दुपारी सगळ्यांचे होतात त्याच्यानंतर मला वेळ असतो 4-4:30पर्यंत, मग त्यावेळेस मी त्यामधल्या टायमामध्ये अप्लाय करते चेहऱ्यावर. आता एवढे महागडे फेशियल आणि हायड्रा फेशियल करायला आपल्याला टाईम नसतो आणि घरी बसून आपण तेवढं पैसे कशाला उडवायचे नाही का. मग हे आपलं घरगुती आपली कामं करत करत बघत बघत होऊन जातं. बाय the way, तुम्हाला जर माझ्या हेअरच्या बाबतीत, मी हेअर मास्क पण म्हणजे यूज करते रोज वेगवेगळे, तर त्या बाबतीत काय माहिती पाहिजे असेल तर मी तेही तुमच्यासोबत शेअर करेल, जर मला कोणाला पाहिजे असेल तर. मग हेअर मास्क असो किंवा हेअर ऑइल किंवा हेअरच्या रिलेटेड कुठलीही केअरिंग असेल रेमेडी वगैरे, तर मी तेही ट्राय करत असते. कुणाला हवं असेल तर मला कमेंट करा, मी तेही सांगेन. आणि तुमचा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा आहे. माझ्या चेहऱ्यावर पूर्ण प्रकारे हे मी मास्क लावून घेतलं आहे. आता हे मास्क आपण चेहऱ्यावर आपल्या एक 2 मिनटंसुद्धा तुमच्या टाईमानुसार तुम्ही ठेवू शकता. 2 मिनटं, 5 मिनटं, अर्धा तास, तास, त्याचा काय आपल्याला साईड इफेक्ट नाही आहे. आपण होममेड वस्तूंनीच बनवलेलं आहे घरी, मग त्याच्यामुळं कितीही वेळ तुम्ही ठेवू शकता. नंतर हेच मास्क लावून आपण आपल्या घरातली कामही करू शकतो, जे की पटपट होऊन जातात, कामही होतात, आपले स्किन केअरही होतं. आपल्याकडं स्वतःकडं लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण आपल्या ह्या डेली रुटीनमध्ये एवढं बिझी होत चाललो आहे आणि एवढं बिझी झालो आहेत की स्वतःकडे वेळच नाही आहे द्यायला. मग द्यायला पाहिजे, स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. बाय the way, आता हे मास्क वाळेपर्यंत आपण आपली थोडीशी माझी कामं आहेत ते पण आवरून घेऊयात. तोपर्यंत मास्क हे माझं वाळून जाईल. आणि प्लीज आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि प्रेम द्या, सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खरंच गरज आहे. तुम्ही आहात तर आम्ही आहे, मी आहे, कारण तुम्ही नसाल तर मग मी अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर तर कोणासोबत करणार. आणि मला खरंच मनापासून असं वाटतं की ज्या मला गोष्टी माहिती आहेत किंवा ज्या म्हणजे आपल्याला प्रत्येकाला ज्ञान सारखं नसतं आणि काही गोष्टी सुद्धा कुणाकडे वेगवेगळ्या पद्धतीने माहिती असतात, तर त्या स्वतःपर्यंत सीमित ठेवण्यापेक्षा मला वाटतं की त्याचा यूज दुसऱ्यालाही व्हावा, म्हणून मी त्या गोष्टी अगदी मनापासून तुमच्यासोबत शेअर करते, जसं की तुम्हालाही त्याचा लाभ घेता यावा आणि तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा. तर ह्या स्किनच्या रिलेटेड ही गोष्ट खरंच फायदेशीर आहे, म्हणून मी तुम्हाला ही शेअर केली. जर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, नाही ग्लो आला तर मला बोला, मी खरं सांगते ह्याचा खरंच रिझल्ट आहे आणि संध्याकाळपर्यंत तुम्ही तुमच्या चेहऱ्यामध्ये खरंच फरक जाणवाल. नंतर चला आता आपण आपले तोपर्यंत कामं करून घेऊयात, तोपर्यंत माझं हे मास्क पण म्हणजे सुकून जाईल सगळा.
आमच्या घराचं अंगण एवढं मोठं आहे की बस त्याचा एवढा मसा राडा पसारा असतो की मला दिवसभर ते सकाळीपासून संध्याकाळपर्यंत एवढा राडा होतो की बस सांगायची सोय नाही. कारण आमचा देवांश दिवसभर गाड्या बाहेर काढतो, खेळतो, नुसते कुठेही काही पडलेलं असतं. सकाळी एकदा अंगण तेवढं झाडायचं, परत संध्याकाळी 4-5 वाजता तेवढंच झाडायचं, नुसतं राडा उचलीत राहायचा. आणि इथं मधोमध ना बदामाचं झाड आहे आमच्या, आणि त्याचे बदामाचे आता पानं गळायला लागलेत, थंडीमुळं सगळे पानं गळून जातात, तर एवढा सगळा राडा पडतो. आणि तरी 11 वाजता हे अंगण झाडून घेतलं होतं मी रिपीट. आता ही तिसरी वेळ आहे अंगण झाडायची सकाळपासून, त्याच्यामुळे एवढी पानं नाही आहेत, नाहीतर रोज एवढी पानं पडतात. आणि रोज मला आमचं हे डेली रुटीन आहे, ह्यात काय बदल नाही. इथं आहे लेफ्ट साईडला थोडीशी इटाचं दिसतंय ना, तिथं पलीकडनं चूल मांडलेली आहे, जिथं की आम्ही पाणी तापवतो सकाळी आंघोळीला. परत तिथं सरपण ठेवलेलं आहे चुलीत घालण्यासाठी. नंतर ह्या तुळस दिसते, ह्या तुळशीच्या उजव्या साईडला थोडीशी जागा आहे, तिथं आम्ही कपडे वाळू घालण्यासाठी लाईन बांधलेली आहे. आणि पलीकडं पण ते मोठं घर आमचं आहे, हॉल बांधलेला आहे मोठा. नंतर एवढं सगळं रोज झाडून घ्यावं लागतं सकाळ संध्याकाळ, तेवढ्याच संध्याकाळ रुमा पुसून घ्यायच्या, 2 टाईम झाडू मारायचा, म्हणजे पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये जातो सगळा घर साफ करण्यामध्ये किंवा आपली रोजची कामं आवरण्यामध्ये. त्याच्यामुळं दिवस निघून कसा जातो काही कळतच नाही. आणि आता तर थंडीमध्ये दिवस छोटा झाला आहे, त्याच्यामुळं तर मला तर दिवसच पुरत नाही. पण हाच आहे तो हॉल जो की मोठा बांधलेला आहे, जो की म्हणजे आमचे जसं मी सांगितलं होतं एका ब्लॉगमध्ये की आमची अर्धी फॅमिली तरी मुंबईला असते, इथं आम्ही फक्त 4-5 जणच असतो. तर ते लोक इकडं गावाकडं आले ना, मग त्यांच्यासाठी झोपण्यासाठी हा हॉल बांधण्यात आला होता, कारण जागा पुरत नाही अलीकडल्या 2-3 रूममध्ये, त्याच्यामुळं. पण ते सध्या तिकडं असतात आणि आम्ही पण गावी 1 वर्ष झालं गावी आलोत, मग म्हणून आम्हीच ही रूम आम्ही स्वतःसाठी यूज करतो आमच्यासाठी. तर इथं आमचं सामान ठेवलं आहे. नंतर हे आमची माझ्या जाऊबाईचं म्हणजे माझ्या दिराचं आताच लग्न झालं, त्याच्यामुळं तिचंही आलेल्या जाऊबाईचं सामान पण इथं ठेवलं आहे. फ्रीज किंवा वॉशिंग मशीन किंवा थोडंफार तिचे भांडे कुंडे वगैरे ते पण इथं ठेवलेले आहेत. आणि हे टेबल, बेड, परत कपाट हे माझंच होतं.
मी माझा चेहरा आता धुवून घेतला, माझं बोलत बोलत तोपर्यंत सगळं काम पण झालं. आणि चेहरा धुतल्यानंतर बघू शकता तुम्ही किती माझ्या चेहऱ्यावरती असा इथं थोडासा म्हणजे असं ग्लो दिसतोय आणि अशी स्मूथ स्मूथ सगळी चेहरा दिसतोय माझा. खरंच आहे ना फरक पडतो, तर मला तर फरक पडला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि नंतर हे मी आत्ता सध्या तरी माझ्या चेहऱ्यावर वॉश करून नुसतं आली, मी आणखीन काय अप्लाय केलेलं नाही आहे. तर मी लगेच त्याच्यासोबत ना ड्राय होतो चेहरा म्हणून मॉइश्चरायझर किंवा बॉडी लोशन जे आपल्याजवळ असेल ते अप्लाय करते. चेहऱ्याला मॉइश्चरायझरची पण खूप गरज असते. आणि मला वाटतं की चेहऱ्याला आपला घरून आपण अशा काही काही वेगवेगळ्या ट्रिक यूज करून आपला चेहरा आपला व्यवस्थित ठेवू शकतो, तर बाहेरच्या वस्तूंची आपल्याला महागड्या प्रोडक्ट्सची काय गरज, जे आपण अफोर्ड करू शकत नाही त्या गोष्टींच्या नादाला नाही लागण्यापेक्षा मला तर वाटतं की आपण घरगुती असे उपाय करायला पाहिजेत. आणि कधीही घरी केलेल्या गोष्टी बेस्टच असतात, कारण या गोष्टींचा साईड इफेक्ट नसतो. ज्या आपल्याला मार्केटमध्ये भेटतात क्रीम्स वगैरे, त्या क्रीम्स वगैरे वापरण्यापेक्षा. तर तुम्हाला मी सांगते, मी पण हॉस्पिटलमध्ये माझ्या चेहऱ्यासाठी ट्रीटमेंट घेतली होती, कारण माझा चेहरा ड्राय आहे. मला त्यावेळेस कळत पण नव्हतं की नेमकं चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची वगैरे. तर मी चेहऱ्यावर माझ्या नाही नाही म्हणले तरी एक 10,000 रुपये सरळ घातले असतील. आणि ते जे मला मग 20 दिवसानंतर 40 दिवसानंतर रिपीट रिपीट बोलवायचे दवाखान्यामध्ये, ते वेगवेगळे बदलून सारखं द्यायचे क्रीम्स वगैरे. आणि त्यांनी जेवढं मी यूज करेल तेवढंच राहायचं. नंतर आणखीन असं बरोबर 1 वर्ष मी गेले असेल त्या दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये, पण त्यांनी वेगवेगळ्यासारखं क्रीम काही ना काही नाईट क्रीम चेंज करून देत राहायचे, पण त्यांनी देत राहिले तोपर्यंत. नंतर जेव्हा मी ट्रीटमेंट बंद केली नंतर चेहरा आणखीन बिघडायला लागला. त्यापेक्षा म्हटलं आपण घरीच अशा काहीतरी वेगवेगळ्या ट्रिक यूज करून चेहऱ्याला काहीतरी फरक पडेल असं वापरू शकतो. मी ट्राय केलं, खरंच माझ्या चेहऱ्याला फरक पण पडतो आहे. आणि काळजी चेहऱ्याची खरंच घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपण आपल्यासाठी पण वेळ काढला पाहिजे, मला पण असं वाटतं.
तसं तर खूप सारे काही क्रीम वगैरे वापरतात, पण मी चेहऱ्यासाठी माझ्या कुठलीच क्रीम वापरत नाही, फक्त मॉइश्चरायझर वापरते संध्याकाळी झोपताना पण आणि सकाळी पण. मला कुठलीही क्रीम लावली तर म्हणजे असं चेहरा आखडल्यासारखा होतो, म्हणून मी कुठलीच क्रीम यूजच करत नाही पहिल्यापासून. मला म्हणजे असं मला घरचे सगळे म्हणायचे, माझी आई पण म्हणायची की एक क्रीम डेली यूजसाठी यूज करत जा, चेहरा चांगला राहतो. मी ट्राय केलं पण नाही, मला नाही सूट झाली, म्हणून मी जसा आहे तसा नॅचरली चेहरा ठेवला. फक्त एवढंच मी माझ्या चेहऱ्यापुरतं यूज करते. तर मी माझ्या चेहऱ्याला जेवढं सूट होईल किंवा माझे रोज मी डेली रुटीनमध्ये मी जसं तयार होते, जे प्रोडक्ट्स यूज करून मी तसेच एकदम सिम्पल अशी तयार होते. मी काय मेकअपचे प्रोडक्ट्स वगैरे यूज करत नाही आणि डेली यूजमध्ये कोण वापरत पण नाही. आणि मला या मेकअपचं काहीच आवडत नाही, मला मेकअपमधली ABCD पण येत नाही. सांगायचं म्हटलं तर आजच्या काळामध्ये मी अशी एक मुलगी असेल जिला काही मला मेकअपचं काहीच कळत नाही आणि मी सिम्पलच मी ह्याच अवतारात रोज असते. तर गाईज सपोर्ट करा, असाच प्रेम सपोर्ट तुमचा राहू द्या माझ्यासोबत आणि अशाच नवीन नवीन ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर करत राहील. जर केसांच्या बाबतीत तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, अडचणी असेल तर मला कमेंट करा, मी त्या बाबतीतही तुमच्या ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेन. म्हणजेच काहीतरी माझ्यासोबत जे मला थोडंफार माहिती आहे ती तुमच्यासोबत माहिती शेअर करेल आणि त्यानिमित्तानं माझे चेहरा केसांची पण मी काळजी कशी घेईल ती तेही तुम्हाला कळेल. तर ठीक आहे, मग भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगसोबत नंतरच्या. तोपर्यंत बाय.